नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
5 वर्ष शिक्षकांना झुलवत ठेवलं, देतो म्हणून सांगितलं, एक नवा पैसा दिला नाही. आपलं सरकार आलं, पहिले 20% आपण दिले, नंतर 40% आपण दिले, तेही आपण दिलेले 40% 2.5 वर्षात हे लोक देऊ शकले नाही. आता आपण 40% दिले आणि 1100 कोटी तुम्हाला आज दिसत आहेत जे बजेटमध्ये मी घेतले आहेत, पण येत्या 3 ते 4 वर्षामध्ये याचा बोजा 1100 कोटी राहणार नाही, तो 5000 कोटी रुपयाचा बोजा असणार आहे. 5000 कोटी रुपये हे या 60,000 शिक्षकांकरता देण्याची हिंमत जर कुणामध्ये होती तर ती एकनाथ शिंदे आणि आपल्या भारतीय जनता पक्षाच्या सरकारमध्ये होती. तुम्ही ताकद दिली आणि म्हणून मी सांगितलं, मंत्रिमंडळाच्या बैठकीत सांगितलं, प्रश्न भिजत ठेवायचा नाही. खरं म्हणजे शिक्षण विभागाच्या वतीनं किंवा फायनान्स विभागाच्या वतीनं जो प्रस्ताव आला होता हे परवडणार नाही, याच्यात अडचणी आहेत. मी सांगितलं एकदाचा निकाल लावायचा, जेवढ्या असतील तेवढ्या, याच्यानंतर पुन्हा तुम्ही प्रस्ताव आणू नका. प्रस्ताव असतील एका झटक्यात आणा आणि एका झटक्यामध्ये 60,000 लोकांना सगळं आम्ही ओव्हररूल करून आणि त्या ठिकाणी ते पैसे देण्याचा निर्णय केला. आणि नुसता निर्णय केला नाही तर बजेटमध्ये पैसे त्या ठिकाणी ठेवले आणि आज मोठ्या प्रमाणात या शिक्षकांना मदत करण्याचं काम केलं. नागपूरमध्ये जुन्या पेन्शन योजनेचा मोर्चा आला, त्यांच्याशी आम्ही चर्चा केली आणि त्यांची महत्वाची मागणी जी होती की एखादा शिक्षक मरून गेला तर दुर्दैवाने त्याचा काय, आणि म्हणून त्याला त्याच्या परिवाराला ग्रॅच्युटी आणि फॅमिली पेन्शन मिळाली पाहिजे. आम्ही तात्काळ ते मंजूर केलं आणि त्या संदर्भातले सगळे आदेश देखील आता फायनली आम्ही निर्गमित करतो आहोत. त्यामुळे हे सरकार प्रतिसाद देणारं सरकार आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, कोणी कितीही वल्गना केल्या तरी देण्याचा ट्रॅक रेकॉर्ड आमचा आहे, दुसरं कोणी देत नाही, ते फक्त बोलतात. त्यांच्याकरता केवळ तोंडाची वाफ आहे, पण आम्ही या ठिकाणी देण्याचं काम करतो. आणि म्हणूनच पदवीधर असतील, शिक्षक असतील, सगळ्यांचा पाठिंबा हा आमच्या पाठीशी आहे आणि तो असला देखील पाहिजे, कारण त्यांचे प्रश्न सोडवण्याचं काम हे केवळ आणि केवळ आपलं सरकार करू शकतं. आम्हाला कशातच इंटरेस्ट नाही आहे, आम्हाला केवळ आणि केवळ जनतेमध्ये इंटरेस्ट आहे. जनतेचं भलं झालं पाहिजे याकरता अहोरात्र आम्ही मेहनत करतोय. मुख्यमंत्री आणि मी गेल्या 6 महिन्यामध्ये घेतलेले निर्णय आपण बघा, इतके लोकाभिमुख निर्णय आम्ही घेतले आहेत. 2.5 वर्षात जे हे लोक निर्णय घेऊ शकले नाहीत ते सगळे निर्णय केवळ 6 महिन्यामध्ये घेण्याचं धाडस हे या ठिकाणी आम्ही दाखवलं आहे. आणि आपला आशीर्वाद असला तर याहीपेक्षा धडाडीनं आम्ही हे सरकार चालवून दाखवू. 2020ची मॅच आहे, 2.5 वर्ष खराब झाले आहे, 2.5 वर्षामध्ये 5 वर्षाचं काम करायचं आहे, पण तुमचे आशीर्वाद असले तर आमची गाडी देखील इतक्या वेगानं धावेल की आम्ही 2.5 वर्षामध्ये 5 नाही 6 वर्षाचं काम हे त्या ठिकाणी करून दाखवू. फक्त तुमचा आशीर्वाद आणि तुमची शाबासकी आणि तुमचा हात आमच्या पाठीवर असला पाहिजे. आणि त्याकरताच या निवडणुकीमध्ये डॉक्टर रणजित पाटलांसारखा एक तरुण तडफदार चांगला युवा उमेदवार आपण दिलाय, अनुभवी उमेदवार दिलाय. त्या उमेदवाराच्या पाठीशी उभं राहा आणि आम्हाला तुमच्या मतातनं हे जाणवून देऊन द्या की तुम्ही आमच्या पाठीशी आहात, तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे, एवढीच विनंती आपल्याला करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.